नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला अगदी वेगळ्या प्रकारची बाही शिकायची आहे. न्यू बाही सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही बाही चाललेली आहे. तर त्या बाहीची कटिंग कशी करायची, तर हा पेपरची अशी घडी घेतलेली आहे. तर आपण इथे हे पेपर तुम्हाला खाली ठेवलेलं दिसतच आहे, चौदा इंच घेतलेलं आहे. इकडे जे आठचा आकडा लिहिला आहे तिकडे आठ इंच अंतर घेतलं आहे, इकडे चार इंच अंतर घेतलेलं आहे. तर ही ही जी कटिंग केली आपण, जी ही बाहीची जी कटिंग केलेली आहे, एका साईडला आठ इंच, एका साईडला चार इंच आणि खाली घडीचं कागद घेतलेलं आहे, अशी कटिंग केली. तर ही ही जी बाही केलेली आहे आपण चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस ह्या तीन मापांपर्यंत ही बाही लागू शकते. तर आपल्याला ही छत्तीस म्हणजे अडोती चौतीस, छत्तीस, अडोतीस, तुम्हाला बेचाळीस चाळीसला लावायची असेल तरी तीच लागू शकते. अशा तीन मापांसाठी ही बाही आहे. चौदा इंच खालचं घेतलंय, घडीचा भाग चौदा घेतलेला आहे, एका बाजूला आठ घेतला, एका बाजूला चार घेतला आहे. आणि आपण ही आता नेटवर कापून घेणार आहोत. नेट म्हणजे नेटचा पीस आहे माझ्याकडे ब्लॅक कलरचा आणि त्याच्यावर आपण ही बाही शिकणार. हे बघा, अशा पद्धतीने घडीवर काढून घेतलेली आहे, म्हणजे दोन कापड घेतले. आणि आपली जी साधी बाही असते ती बाही बघा, ही साधी बाही तयार करून घेतलेली आहे. ह्या दोघं आपण जशा एकदम एकच आकार दिलेला आहे, साध्या बाहीला एकच आकार दिलेला आहे आणि आपली जी नेहमी रेगु रेग्युलर जी बाही लावतो आपण ती बाही घेतलेली आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला ही बाहीची डिझाईन करायची आहे. तर मी ही थोडीशा म्हणजे चौतीस ते चाळीस मापापर्यंतची कटिंग दाखवलेली आहे. त्याच्या पुढचं जर तुम्हाला माप घ्यायचं असेल तर थोडं कमी घ्यायचं, सात इंच घ्यायचं तुम्ही, आणि म्हणजे एका बाजूला सात आणि एका बाजूला साडेतीन असं जर घेतलं चालेल. हे बघा, या ठिकाणी मध्यावर खून करून घेतलेली आहे आणि असं मध्यावर खून केल्यानंतर तर हे बघा, या ठिकाणी आपण ही बाही तयार झालेली आहे. त्याच्यानंतर ही बाही जी आहे आपले बघा दोन प्र दोन हे दोघं बाह्या कापून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहेत. मोठा भाग इकडे आहे, छोटा भाग एका माझ्या या साईडला, मशीनच्या साईडला मोठा भाग. तर मोठा जो भाग आहे त्याला आपण इथे वाळून घेणार आहोत. या ठिकाणी अशी टीप मारून घेणार आहोत आणि टीप मारून झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक लेस लावायची आहे. ही बघा, ही लेस लावायची आहे आपल्याला. तुम्ही कोणत्याही प्रकारची अशी लटकनची लेस लावू शकतात. तर खूप आजकाल हे मुलींना खूप अशा ट्रेंडिंग बाही चाललेली आहे. अगदी छान अशी सोप्या पद्धतीची आहे ही. आणि पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, न्यू बाही डिझाईन आहे. आणि तुम्हाला जर नवीन नवीन काही शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे.
बघा हिच्यात आपण टीप तर आपली एका साईडला टीप मारून झालेली आहे. आता ह्या ठिकाणी आपण इथे एक थोडंसं असं खून करून घेणार आहोत किंवा कैचीने थोडं कट करून घेणार आहोत. इथे काय असं छोटंसं असं कट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर मी ह्या पद्धतीने अशी इथे ठेवलेली आहे आणि अगदी सोपी करून तुम्हाला ही बाही सांगत आहे. बघा आता आपल्याला ह्या ठिकाणी लेस लावायची आहे. बघा ह्या ठिकाणी अगदी तुम्हाला हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला ही अशी लेस लावणार आहोत आपण. त्या लेसवरून आधी टीप टाकून घेणार आहोत. ह्या लेसवरून आपण अलगद अशी टीप टाकून घेणार आहोत, कारण याला स्टोन लावलेले असल्यामुळे ते थोडेसे त्रास देतात. तर तर बघा अशा पद्धतीने आपण इथे टीप मारून घेत आहोत. पूर्ण याला अशी टीप मारणार आहोत आपण. त्याला ते पाईप लेस लावलेली आहे, त्याच्यामुळे तिच्यात वगैरे मणी म्हणजे सुई तुटू शकते, त्याच्यामुळे अलगद अशी आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आणि इथे आपण तोडून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ही जोडून घेतलेली आहे, छान अशी ही जोडून घेतलेली आहे लेस. तर आता आपल्याला ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी अशा आपल्याला इथे चुन्या घ्यायच्या आहे. वरच्या बाजूने आपण इथे वरती चुन्याची जी चुनी जी आहे ती वरच्या बाजूने घेणार आहोत. हे बघा तुम्हाला दिसतच असेल, याच्यात आपण अशा अशा पद्धतीने इथे चुन्या घेत आहोत. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे नवनवीन डिझाईन नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. आणि तुम्हाला जर काही शिकायचं असेल तर बघा हे सुद्धा आपल्याला ह्या सुद्धा आपण ज्या दिशेने आपण चुन्या घेतल्या त्याच दिशेने आपल्याला इथे टिपा मारायच्या आहेत. त्याच दिशेने आपण इथे टिपा मारणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण अशा जवळजवळ जितक्या टिप तर अशा पूर्ण अशा शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यावर आपला हा भाग जोडून झालेला आहे. आता हा सरळ भाग राहिलेला आहे. बघा आता आपण इथे बाहीला जॉईन करणार आहोत. तर आपण जी तयार बाही केलेली होती आपली आधीची, तर त्या बाहीच्या वर तो वरचा त्रिकोण आणि खालचा त्रिकोण जोडणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी हा हा त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे. ह्या ठिकाणी तो त्रिकोणावर अगदी आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. थोडीशी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. बघा इथे शिलाई तुम्हाला मारून दाखवलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी परत आपल्याला तिथे अशा चुन्या, दोन चुन्या किंवा तीन चुन्या अशा बसणार आहे, दोघं साईडने अशा घ्यायच्या. आता आपण ही खालची साईड आधी टीप मारून घेणार आहोत. आता ही खालची साईड आपण एक टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता इकडची साईड जी आहे ती पण आपण त्याच पद्धतीने बघा अशा तुम्हाला दिसतच असेल अलगद अशा आपण याच्यावर टिपा मारून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपली एक बाही तयार झालेली आहे. बघा किती सुंदर तुम्हाला जशी लागते तशी ही बाही तयार झालेली आहे. अगदी छान अशी नवीन न्यू बाही आहे. आणि अजून आपल्याला याच्यातली जर एक वेगळी प्रकारची बाहीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने तिला बरोबर अगदी छान असं आलेलं आहे. आणि आपल्याला पुढच्या भागामध्ये अजून एक वेगळ्या पद्धतीची बाही शिकायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ असे नवनवीन व्हिडिओ न्यू नेहमी घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत राहणार आहे.
छान अशी ही भाजी बाही तयार.
तयार झालेली आहे न्यू बाही डिझाईन, अगदी छान मस्त अशी बघा. आणि ब्लाऊज शिवल्यानंतर तर अगदी छान दिसणार आहे. तुम्हाला जरूर माझा हे बघा अशा पद्धतीने येणार आहे ती बाही, अगदी छान अशी मस्त.